नमस्कार मित्रांनो, Coding Kattaच्या AI सिरीजमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही टीचर असाल, स्टुडंट असाल, तुमचा एखादा बिझनेस असेल, तुम्ही कोणी असाल तर बऱ्याच वेळेला तुम्हाला एक प्रेझेंटेशन तयार करावं लागतं, जे आपण पॉवर पॉईंटमध्ये किंवा गुगल स्लाइड्समध्ये आपण ते तयार करतो, कोणी कॅनवामध्ये बनवतं. हे प्रेझेंटेशन बनवताना तुम्हाला म्हणजे थोडंसं आर्ट वर्क आहे, तिथे क्रिएटिव्हिटी थोडीशी आपल्याला वापरावी लागते. आता AI आल्यापासून काय झालं की हे प्रेझेंटेशन आपण अगदी काही सेकंदात, काही मिनिटात तयार करायला लागलो. मग आता बरेचसे लोक आहेत की जे डिमांड करतात की असं कुठलं AI tool आहे की ज्याच्यामध्ये पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन आपल्याला खूप चांगल्या प्रकारचं आणि अगदी सहज काही मिनिटात, काही सेकंदात तयार करता येऊ शकतं. आणि मग त्यासाठी आजची व्हिडिओ आपली आपण तयार करतो आहोत. आज मी तुम्हाला SlidesGo नावाचं एक AI tool आहे, सुंदर आहे, टीचरसाठी हे उपयुक्त आहे. याच्यात अजून बरेचसे फीचर्स पण आहेत, त्यापैकी एक म्हणजे प्रेझेंटेशन तयार करणे हे त्यातलं एक फीचर आहे. नंबर ऑफ फीचर्स त्याच्यामध्ये तुम्हाला दिसतील. तर मग आपण हे SlidesGo नावाचं जे टूल आहे ते कशा पद्धतीने वापरायचं, त्याच्यात पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन कसं तयार करायचं हे आपण बघणार आहोत. आता हे प्रेझेंटेशन बनवताना तुम्हाला सुरुवातीला तुमची एक बेसिक तयारी पण करून ठेवता येऊ शकते. म्हणजे समजा कंटेंट तुमच्याकडे रेडी आहे, तुमच्याकडे एखादी PDF file आहे किंवा एखादं टेक्स्ट आहे, डॉक्युमेंट आहे आणि त्याच्या मदतीने तुम्हाला प्रेझेंटेशन बनवायचं आहे, तुम्ही तेही करू शकता. तुमच्याकडे काही इमेजेस रेडी असतील तर तुम्ही त्याही देऊ शकता, तुमच्या इमेजेसवर तो प्रेझेंटेशन बनवेल. आणि दुसरं, तुमच्याकडे काहीच नाहीये ना, तुमच्याकडे टेक्स्ट आहे ना काही प्लॅन आहे, फक्त टॉपिक तुमच्याजवळ आहे आणि तरीही तो तुम्हाला प्रेझेंटेशन बनवून देऊ शकतो. मग हा तिसरा जो ऑप्शन आहे की आपल्याकडे कुठलाही प्लॅन नाहीये, कुठलं टेक्स्ट नाहीये, कुठल्या इमेजेस नाही आहेत आणि मग सगळं सगळं त्यालाच करायला लावायचं आहे आपल्याला, तर अशा केसमध्ये हा SlidesGo जो आहे तो एक छान पर्याय आपल्याला या ठिकाणी वापरता येऊ शकतो. तर आपण आता प्रॅक्टिकली बघूयात की SlidesGo मध्ये जाऊन आपल्याला पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन कसं तयार करता येऊ शकतं. तसं हे पेड टूल आहे, परंतु याच्यामध्ये 3 प्रेझेंटेशन तुम्ही फ्री बनवू शकतात आणि तीनापेक्षा जास्त तुम्हाला लागणार असतील तर मग मात्र तुम्ही पेड प्लॅन घेऊ शकता किंवा तुम्ही वेगवेगळे ईमेल ID तुमच्याजवळ असतील तर त्याच्यावरून ट्राय करा. 3 तर तुमच्या ईमेल ID वरून होऊन जातील आणि तुम्ही दुसऱ्या ईमेल ID वरून पुन्हा त्याला लॉग इन केलं तर परत तुम्हाला 3 अजून तयार करता येऊ शकतात. ठीक आहे, तर आता आपण SlidesGo ही साईट जी आहे ती ओपन करूयात आणि त्याच्यामध्ये प्रेझेंटेशन कसं तयार करायचं ते आपण बघूयात. चला आता मी प्रॅक्टिकली तुम्हाला दाखवतो how to create the PowerPoint presentation in SlidesGo.
Okay, आता आपल्याला जे प्रेझेंटेशन तयार करायचं आहे पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन, ते बनवण्यासाठी एक वेबसाईट आहे किंवा एक टूल आहे SlidesGo AI. या SlidesGo AI वर जाऊन आपण आपलं प्रेझेंटेशन जे आहे ते तयार करू शकतो. Free AI presentation maker, तुम्ही याला क्लिक करा.
मग तुम्ही इथे येतात, याच्यामध्ये तुम्हाला जवळपास 3 प्रेझेंटेशन फ्री करता येतात आणि तीनापेक्षा जास्त तुम्हाला करायचे असतील तर मग तुम्ही पेड प्लॅन घेऊ शकता. त्याचा प्राइसिंग जर बघितलं या ठिकाणी बघा, त्याच्या प्राइसिंगमध्ये आपल्याला दिसतंय फ्रीमध्ये तुम्ही 3 प्रेझेंटेशन बनवू शकतात आणि जर प्रीमियम घेतलं तुम्ही तर ते अनलिमिटेड तुम्ही करू शकतात. प्रीमियम प्लॅन केवढ्याचा आहे बघा, त्याचा 62 रुपयाचा, 62.5 रुपये पर मंथ, काहीच नाही आहे, म्हणजे त्या मानाने त्याची कॉस्ट काही खूप नाही आहे, अगदी सहज होईल. तर मंथली आहे, इयरली आपण केला प्लॅन तर मग इथे आता हा मंथली जर घेतला तर एवढा मिळतो. तुम्ही इयरली प्लॅन केला तर मग तुम्हाला 62 रुपये दर महिन्याला पडतात साधारणपणे आणि मग तुम्ही त्याचं सबस्क्रिप्शन घेऊ शकता. पहिले तुम्ही ट्राय करा, जर तुम्हाला वाटलं की फ्री ट्रायल त्याची चांगली झाली तर तुम्ही त्याला पेड व्हर्जन जे आहे त्याचं ते घेऊ शकतात. चला आता आपण ॲक्च्युअल प्रेझेंटेशन कसं तयार करायचं त्याच्यामध्ये ते बघूयात काही आहे याच्यामध्ये. ठीक आहे, याच्यात तुम्हाला काही AI tools त्यांनी दिले आहेत. AI टूल्समध्ये AI presentation maker आहे, AI PDF to PPT converter पण आहे, म्हणजे तुम्ही PDF फाईलपासून PPT presentation बनवू शकतात. AI lesson planner आहे. तुम्ही टीचर असाल तर तुम्ही हे बाकीचे टूल जे आहेत हे देखील ट्राय करू शकतात. म्हणजे त्याच्या होम स्क्रीनवर तुम्हाला हे सगळं दिसतं आहे. त्याच्यानंतर आईस ब्रेक जनरेटर आहे, बरेच आहे त्याच्यातनं. AI exit ticket generator आहे, AI quiz maker आहे, नंबर ऑफ टूल्स आहेत. आपण त्यापैकी AI presentation maker हे जे आहे हे आपण ट्राय करतो आहोत. AI presentation मेकरवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही गेट स्टार्टेडला क्लिक करा आणि मग तुमचं हे AI presentation maker जे आहे ते सुरू होईल. आता तुम्हाला किती स्लाइड्स बनवायचे आहेत इथे ऑप्शन आहे. नंबर ऑफ स्लाइड्समध्ये तुम्ही क्लिक केलं तर 8 ते 12 किंवा 12 ते 24 स्लाइड तुम्हाला करता येत. आता मी 8 ते 10 12 हा ऑप्शन ठेवतो. तुमच्याकडे काही इमेजेस असतील तर तुम्ही त्याला देऊ शकतात किंवा त्याला जनरेट करायला लावायचे असतील तर तो करू शकतो. तुमच्याकडे काही डॉक्युमेंट फाईल असेल, PDF file असेल, डॉकेक्स फाईल असेल, टेक्स्ट फाईल असेल, 25 MBपर्यंतची तुम्ही अपलोड करू शकतात, त्याच्यातून तो कंटेंट घेऊ शकतो. किंवा तुम्ही थीम देखील इथून चूज करू शकतात. सिलेक्ट थीममध्ये आपण क्लिक केलं की तुम्हाला कुठल्या थीमवर काम करायचं आहे, इथे नंबर ऑफ थीम्स आहेत बघा याच्यात. आता हे जे सिम्बॉल दिसत आहे तुम्हाला या पेड थीम आहेत आणि बाकी ज्या आहेत ते तुम्हाला फ्रीवाल्या दिसत आहेत. आता समजा ही थीम मला आवडते की कुठली घ्या तुम्ही, तुम्हाला जी आवडेल ती. नंबर ऑफ थीम्स आहेत त्याच्या, तर कुठली एक थीम फ्रीवाली आपण या ठिकाणी चूज करूयात. कुठली चांगली एक प्रोफेशनल टाईपची आपण थोडं स्क्रोल करून बघून घेऊ. ही एक जरा चांगली वाटते तर ही थीम मी चूज करतो. ठीक आहे, थीम निवडली, नंबर ऑफ स्लाइड्स निवडल्या, इमेज आणि हे त्याला जनरेट करायला लावतो आहे आपण. डॉक्युमेंट माझ्याकडे नाही आहे काही, तर आता मी त्याला फक्त प्रॉम्प्ट देतो कुठल्या टॉपिकवर तुम्हाला PPT बनवून हवी आहे, तुम्ही टॉपिकचं नाव फक्त या ठिकाणी द्या. आता मी त्याला देतो की आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मशीन लर्निंग हा टॉपिक मला शिकवायचा आहे, त्याच्यावर किंवा प्रेझेंट करायचा आहे, त्याच्यावर मला PPT तयार करून दे. मी टॉपिक देतो आर्टिफिशियल इंटेलिजन्स Artificial intelligence and machine learning. Okay, artificial intelligence and machine learning. आणि याचा उपयोग कुठे करायचा, इन एज्युकेशन किंवा काय तुम्ही डायरेक्ट जनरल ठेवू शकतात. AI आणि मशीन लर्निंगवर एक प्रेझेंटेशन तयार करून दे. ठीक आहे, तुम्ही पुढे अजून एक्सप्लेन करू शकता तुम्हाला जर स्पेसिफिक हवं असेल तर, पण बस एवढं सफिशियंट आहे. आणि आता मी या ॲरोवर क्लिक करतो. ठीक आहे, आता इथे क्लिक केल्यानंतर तो त्याचा आउटलाईन जनरेट करेल पहिले. बघा आता पूर्ण टोटल 8 स्लाईड, 8 ते 12 स्लाईडपर्यंत तो त्याचं एक प्लॅनिंग तयार करेल, प्रत्येक स्लाईडवर काय काय कंटेंट तो ठेवतोय. आता हे AI generate करतोय आणि त्याच्यात तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने पुन्हा चेंजेस करून घेऊ शकतात. आणि हे जे प्रेझेंटेशन इथून तयार होईल हे तुम्हाला फायनली मग नंतर डाउनलोड करून तुमच्या पॉवर पॉईंटमध्ये ते ओपन करून पुन्हा काही वाटलं तर चेंजेस तुम्ही करू शकतात. म्हणजे आता हे जे प्रेझेंटेशन तयार होईल याच्यात बऱ्यापैकी तुमचं काम होऊन जाईल. आणि जर तुम्हाला वाटलं हेच फायनल आहे तर तुम्ही याला डायरेक्ट पण यूज करू शकतात. आणि जर वाटलं याच्यामध्ये तुम्हाला काही स्लाईड चेंजेस हवे तर तुम्ही ते करून घेऊ शकतात. बघा आता त्याने स्लाईड्स बनवल्या. बघा ही टायटल स्लाईड आहे पहिली, त्याच्यानंतर ही इंट्रोडक्शनवाली स्लाईड आहे, ही 3 नंबरची स्लाईड आहे, त्याच्यानंतर ही 4 5 6 7 8 9 1 10 12 स्लाईड तो बनवतो. ठीक आहे, 10-11 स्लाईड त्यांनी दिले आपल्याला. ठीक आहे, आता जर वाटलं समजा तुम्हाला की याच्यात काही चेंज करायचं आहे, समजा आता आपण ही टायटल स्लाईड आहे, इथे त्याने टायटल दिलं आहे understanding key concepts and importance. ठीक आहे, ही इमेज त्याने ठेवलेली आहे. इथे जर तुम्ही क्लिक केलं, इथे रिराईट स्लाईड विथ AI याला क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला 3 ऑप्शन दिसतात. तुम्हाला जर त्याला रिराईट करायला लावायचं आहे, create a new version of your content with AI, परत त्याला बदलायला लावायचं असेल तर तुम्ही इथे क्लिक करा. मेक it shorter, समजा खूप मोठं दिसतंय तुम्हाला लहान करायचं तुम्ही इथे क्लिक करा, किंवा तुम्हाला वाटतंय खूपच लहान आहे त्याला मोठं करायचं तुम्ही मेक it longer करू शकतात. म्हणजे 3 ऑप्शनपैकी तुम्ही कुठलाही वापरा. त्याला नवीन राईट करायला लावायचं आहे, रिराईट करेल, मेक it shorter लहान करता येईल, मेक it longer करता येईल, किंवा तुम्ही सरळ जाऊन तिथे टाईप करू शकतात. म्हणजे हे आपण एडिट करू शकतो, एडिटेबल कंटेंट आहे, तुम्ही इथे जाऊन त्याला एडिट देखील करू शकतात. ठीक आहे, त्याच्यानंतर ही पुढची स्लाईड सेम ऑपरेशन्स, तुम्हाला जे जे काही चेंजेस हवे असतील आता पूर्ण ह्या सगळ्या 10-11 स्लाईड्स जेवढ्या आहेत त्या तुम्ही व्यवस्थितपणे बघून घ्या पहिले, आणि तुम्हाला वाटलं की सगळं ओके आहे किंवा तुम्ही तुमच्या पद्धतीने चेंजेस करून घेतले, मग फायनली तुम्हाला या ठिकाणी जनरेट प्रेझेंटेशन या बटनला फक्त क्लिक करायचं आहे आणि तुमचं प्रेझेंटेशन काही सेकंदात पूर्ण रेडी होऊन जाईल. बघा आता तो आपलं प्रेझेंटेशन रेडी करेल आणि मग त्याला तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि डाउनलोड करून मग ते तुम्ही तुमच्या पर्पजसाठी तुमच्या पॉवर पॉईंटमध्ये ओपन करा आणि तुमच्या पर्पजसाठी तुम्ही यूज करा. आता हे ज्या स्लाइड्स तो इथे दाखवतोय आपल्याला, फायनल स्लाईड तुम्हाला इथे दिसते बघा, त्याचा डिझाईन, इमेज वगैरे सगळ्या गोष्टी, आणि त्या पद्धतीने तो आता जनरेट करेल. काही सेकंद तो घेतो आणि अगदी छान असं प्रेझेंटेशन तो आपल्याला या ठिकाणी तयार करून देतो. आता हे प्रेझेंटेशन जे आहेत हे प्रत्येकाला युजफुल असतात. तुम्ही स्टुडंट असाल, तुम्ही टीचर असाल, प्रत्येकासाठी. बघा आता तुम्ही गुगल स्लाइड्समध्ये हे प्रेझेंटेशन उघडू शकता किंवा कॅनवामध्ये उघडू शकता. आता डाउनलोड नाव या बटनला फक्त क्लिक करा. आता तुमचं प्रेझेंटेशन जे आहे ते डाउनलोड होऊन जाईल आणि हे डाउनलोड झालेलं प्रेझेंटेशन जे आहे इथे ते तुम्ही या ठिकाणी PPT file आहे त्याची बघा, ही तुम्ही ओपन करा. मायक्रोसॉफ्ट पॉवर पॉईंटमध्ये ती उघडली आणि जस्ट या प्रेझेंटेशनला तुम्ही लाईव्ह करून बघा. आता बघा हे किती सुंदर प्रेझेंटेशन दिसतंय बघा, म्हणजे अतिशय छान असं डिझाईन त्याने आपल्याला केलं. वरती इमेज पण खूप सुंदर आहे, artificial intelligence and machine learning. प्रत्येक टॉपिक बघा, हे इंट्रोडक्शन त्यांनी दिलेलं आहे, introduction to artificial intelligence and machine learning. तर अशा पद्धतीने हे प्रेझेंटेशन जे आहे ते आपल्याला या पद्धतीने तयार करून मिळतं आहे. आणि फायनली मग हे प्रेझेंटेशन तुम्ही तुमच्या पर्पजसाठी तुम्हाला जिथे हवं असेल तिथे वापरा. आणि हे PPT file जी आहे पॉवर पॉईंटमध्ये उघडल्यानंतरही तुम्ही त्याच्यात चेंजेस करू शकता, तुम्हाला जिथे हवं आहे ज्या स्लाईडमध्ये जसे चेंजेस हवे असतील. म्हणजे एक जवळपास त्याने 70-80% काम करून दिलेलं आहे आणि तुम्हाला वाटलं की त्याच्यामध्ये काही चेंजेस हवे तर तुम्ही तुमच्या पद्धतीने करून घेऊ शकतात. म्हणजे आता या ठिकाणी मला असं वाटतं की हे टायटल जे आहे हे थोडंसं खाली आहे, हे वरती पाहिजे, मग मी त्याला मूव्ह करू शकतो या ठिकाणी. तुम्हाला जिथे हवं असेल तिथे त्याचा फॉन्ट बदलायचा आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने फॉन्ट, कलर सगळं चेंज करू शकतात. म्हणजे आपल्याला आपल्या पद्धतीने नंतर हवे ते चेंजेस करून घेता येतात. तुम्हाला वाटलं की हे टेक्स्ट जे आहे हे चेंज करायचं आहे, त्याची अलाइनमेंट बदलायची आहे, त्याचे काही कलर बदलायचे आहे, तुम्ही सगळ्या गोष्टी तुमच्या पद्धतीने नंतर चेंज करू शकतात. तर आता हे प्रेझेंटेशन जे फायनली तयार झालं आहे ते तुमच्या लोकल मशीनमध्ये डाउनलोडेड आहे आणि तुम्ही तुमच्या पर्पजसाठी यूज करू शकता. तर अशा पद्धतीने पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन AIच्या मदतीने तयार करण्यासाठी हे जे टूल आहे हे आपण अगदी इझिली चांगल्या प्रकारे वापरू शकतो. आणि 3 प्रेझेंटेशन तो आपल्याला फ्री बनवून देतो आणि तीनापेक्षा जास्त हवे असतील तरच मग आपण प्रीमियम प्लॅन त्याचा घेतो. चला आजचं सेशन जे आहे ते या ठिकाणी आपण थांबवूयात आणि पुन्हा भेटू आपण आपल्या पुढच्या सेशनमध्ये.